हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत भरली भेंडी. तर भरली भेंडी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आधी पाहून घेऊयात. भरली भेंडी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्याला लागणार आहे ती भेंडी. भेंडी घेताना मी काय घेतलेली आहे, कमी उंचीची घेतलेली आहे. मला ऑलरेडी माहीत होतं की भरली भेंडी बनवायची आहे, त्यामुळे मी त्या प्रकारची भेंडी जी आहे ती सिलेक्ट केलेली आहे. भेंडी आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ती एका कॉटनच्या कपड्यावर पसरून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला थोडंसं चांगली ती सुकवून घ्यायची आहे. थोडंसं फॅनखाली जरी ठेवली तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपण काय केलेली आहे, भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 3 ते 4 टेबलस्पून होईल इतकं तेल, 2 टेबलस्पून होईल इतका कांदा लसूण मसाला किंवा त्याऐवजी लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. चवीनुसार मीठ, फोडणीसाठी मोहरी, हळद, हिंग, 2 टेबलस्पून होईल इतकं शेंगदाण्याचं कूट, 1 टेबलस्पून होतील इतके तीळ. पुन्हा आपल्याला लागणार आहे खोबरं, 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे मी, सुकं खोबरं आहे जे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागतील 1 टेबलस्पून होतील इतके जिरे, एक 12 ते 15 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, 1 टेबलस्पून होईल इतका गरम मसाला आणि कढीपत्ता. तर हे होतं आपलं भरली भेंडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता भेंडी घेताना मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं होतं की मी कमी उंचीची भेंडी घेतलेली आहे. जर समजा तुमची भेंडी जी आहे ती जास्त उंचीची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ती कट करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतील त्याचे छोटे छोटे पीसेस होतील. तर आता आपण काय करूया, प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला भेंडी जी आहे ती सुकवून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी अजिबात नको. भेंडी आपल्याला सिलेक्ट करताना काय करायची आहे, कोवळी भेंडी घ्यायची आहे. आता मी घेतलेली भेंडी आहे ती सहज मोडली, म्हणजे ती काय आहे, कोवळी आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भेंडीचा जो आहे दोन्ही बाजू ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत आणि मध्ये भेंडीला चीर द्यायची आहे. चीर देऊन आपल्याला चेक करायचे आहे त्याच्यामध्ये किडे अळी वगैरे नाही आहे ना. आणि चीर देताना काळजी घ्यायची आहे की ती चीर जी आहे त्याच्यामुळं भेंडीचे 2 भाग होणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या भेंड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या, त्याला फक्त एक चीर देऊन घ्यायची आहे. तर आता सगळ्या भेंड्या ज्या आहेत ते चिरून झालेल्या आहेत. आता आपण भेंडीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये काय करणार आहे, 1 वाटी होईल इतका सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहे. तो खोबऱ्याचा किस जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे, अर्धवट बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या किसामध्ये मी लसूण ॲड केलेला आहे, एक 12 ते 15 पाकळी होईल इतका लसूण. त्याच्यानंतर आलं घातलेलं आहे. आलं पण घेताना मी काय केलं आहे, बारीक थोडंसं कट करून घेतलेलं आहे. परत आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे ॲड करणार आहे.
कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर लाल मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. गरम मसाला. गरम मसाला घालून झाल्यानंतर आपल्याला 2 टेबलस्पून होईल इतकं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि आता हे आपण काय करतोय, मिक्सरला बारीक करण्यापूर्वी सगळं जे आहे ते चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्यानं मिक्स नाही करून घेतलं तर सगळं ते एकत्र होणार नाही, खालचं खालचं मिक्सरला बारीक होईल, वरचं आहे ते होणार नाही. आता मी मिक्सरला सगळं व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. बारीक म्हणजे खूप बारीक नाही करायचं, थोडंसं मोठं मोठं ठेवायचं. तर आपला असा काय झाला होता, भेंडी भरण्यासाठीचा मसाला जो आहे तो तयार झाला होता. आता आपण काय करूया, प्रत्येक सिंगल भेंडीमध्ये तो भरून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की टिफिनसाठी भेंडी बनवायची आहे तर ही भेंडी बनवायला तर आपल्याला वेळ लागेल, तर तुम्ही काय करू शकता, आदल्या रात्री जी आहे ती भेंडी सगळी पूर्ण भरून तयार करून ठेवू शकता. फक्त सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ती फक्त फोडणी टाकायची आहे. ते काम आपलं काय होऊन जाईल, एक 10 ते 15 मिनिटात होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचे आहे, सगळ्या भेंड्या ज्या आहेत ते भरून घ्यायचे आहेत. आता आपल्याला भेंडी जी आहे ती फोडणीला टाकायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, एका कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. एक 2 ते 3 टेबलस्पून होईल इतकं तेल घालायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण 1 टीस्पून होईल एवढी मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घेताना आपल्याला काय करायचं आहे, चांगला वासाचा असा कढीपत्ता घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीची काय होईल, चव जी आहे ती आणखी वाढेल. कढीपत्ता आपला तेलात चांगला परतून झाला आहे, त्याचा छान सुगंधही येतोय. त्यानंतर मी तेलामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालणार आहे. हळद आणि हिंग आपल्याला खूप घालायचं नाही आहे, फक्त वासासाठी म्हणून आपण यूज करतोय. आता मी हिंग घातलेला आहे आणि हे आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे, त्यामुळे एक भाजीला सुगंध आणि चव चांगली येणार आहे. हळद आणि हिंग परतल्यानंतर आपण ज्या सगळ्या भेंड्या भरून घेतल्या होत्या त्या भेंड्या ज्या आहेत ते आपण तेलामध्ये ॲड करणार आहे. तेलामध्ये आपल्याला मीडियम फ्लेमवर भेंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ही भेंडी आपल्याला बनवताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पाणी वापरलं तर भेंडी जी आहे ती चिकट होते, त्यामुळं आपण फक्त वाफेवर ही भेंडी जी आहे ती तयार करणार आहे. तर मी तेलात भेंडी व्यवस्थित परतून घेते. एक 2 ते 3 मिनटं होईल अशी तेलात भेंडी व्यवस्थित परतून घ्या आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर प्लेट ठेवायची आहे.
प्लेट ठेवल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करायची आहे आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण काय करतोय, भेंडी जी आहे ती प्लेट ठेवून थोडीशी शिजू देतोय. त्यानंतर मी एक 5 ते 7 मिनिटानंतर प्लेट काढणार आहे. पुन्हा भेंडी हलवून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला चांगली भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. मला थोडंसं तेल जे आहे ते कमी वाटत होतं, त्यामुळं बाजूने 1 टेबलस्पून होईल इतकं तेल सोडून घेतलं आहे. भेंडी पूर्ण आपल्याला पाण्याशिवाय शिजवायची आहे, त्यामुळं आपण काय करतोय की साईडनं थोडंसं तेल जे आहे ते सोडून घेतलेलं आहे, नाहीतर भेंडी आपली करपून जाईल. भेंडी मी परत व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. पुन्हा मी त्याच्यावर काय करते, प्लेट ठेवते. प्लेट ठेवून आपल्याला व्यवस्थित भेंडी जी आहे ती शिजू द्यायची आहे. पुन्हा 5 ते 7 मिनिटासाठी आपण प्लेट ठेवून भेंडी व्यवस्थित शिजू देतोय. त्यानंतर प्लेट काढून आपल्याला चेक करायचं आहे आपली भेंडी जी आहे ती शिजली आहे की नाही. भेंडी मी पुन्हा खालीवर करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला भेंडी शिजली आहे की नाही चेक करण्यासाठी मी एक टूथपिक घेणार आहे आणि टूथपिक घेऊन चेक करणार आहे टूथपिक आपली व्यवस्थित आत जाते आहे का. टूथपिक जी आहे ती व्यवस्थित आत गेलेली आहे, याचा अर्थ असा आहे की भेंडी जी आहे ती शिजलेली आहे. त्यानंतर आपण त्या भेंडीवर आपला जो मसाला होता तो थोडासा ॲड करून घेणार आहे आणि तो पूर्ण भेंडीमध्ये चांगला मिक्स करून घेणार आहे. जर सुरुवातीलाच आपण मसाला तेलामध्ये घातला असता तर तो मसाला काय झाला असता, करपून गेला असता. म्हणून मी भेंडी शिजल्यानंतर मसाला ॲड केला आहे आणि तो पूर्ण सगळ्या भेंडीमध्ये मिक्स करून घेते आहे. 2 ते 3 मिनिटासाठी मंद आचेवर हा मसाला जो आहे तो पूर्ण भेंडीला लागेपर्यंत आपण मिक्स करून घेतोय. यावेळी आपल्यावर त्याच्यावर प्लेट वगैरे काहीही ठेवायचं नाही आहे, तर तसाच तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपला पूर्ण मसाला जो आहे तो मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला सजावटीसाठी तीळ ॲड करायचे आहेत. तीळ ॲड केल्यानंतर ते आपण भाजीमध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तीळ हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरीही चालेल. तिळामुळं फारसा चवीमध्ये काही फरक पडणार आहे असं नाही आहे, फक्त मी सजावटीसाठी ते वापरलेले आहेत. तर मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे आपली भरली भेंडी जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही होती आपली आजची भरली भेंडी बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.